सिंह राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण मे महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 6 मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 14 मे या दिवशी गुरु ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 14 मे या दिवशी सूर्यग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 23 मे या दिवशी बुध ग्रह पुनश्च राशी परिवर्तन करून वृषभ राशीमध्ये येतोय. 29 मे या दिवशी राहू आणि केतू हे दोन्ही ग्रह राशी परिवर्तन करतायत. राहू ग्रह कुंभ राशीमध्ये, केतू ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 31 मे या दिवशी शुक्र ग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहेत, त्याचं निराकरण होत नाही आहे. मुलांचं शिक्षण झालं आहे, त्यांना नोकरी लागत नाही आहे. नोकरी आहेत गुरुजी, परंतु मुलांचा विवाह होत नाही आहे. स्थळ येतं, पाहुणचार करतात, अगदी जमेल म्हणून सांगतात आणि घरी जाऊन नकार देतात. त्यामुळे आम्ही अगदी त्रस्त झालो आहे. गुरुजी, विवाहाला 7 वर्ष 10 वर्ष होत आले, डॉक्टरी इलाज करून थकलोय, परंतु संतती काही होत नाही आहे. नेमका संतती योग कधी आमच्या आयुष्यामध्ये? नोकरी करतोय, मला व्यवसाय करण्याची इच्छा आहे, परदेशात जायचंय मला शिक्षणासाठी, नोकरीसाठी, मला वाहन घ्यायचंय, माझ्या जीवनात वास्तुयोग कधी आहे? यांसारख्या अनेक प्रश्नांचं उत्तर तुम्हाला स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट योग्य असं मार्गदर्शन करतील, त्यानं तुमच्या जीवनातील अडचणी कमी होतील. सिंह राशी प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा 14 मे या दिवशी राशी परिवर्तन करतो आहे. लग्नी सूर्यदेवांची राशी आहे आणि ते भाग्यस्थानामध्ये मेष राशीचे उच्चीचे आहे, शक्तिमान आहे, तेजानं परिपूर्ण आहे अगदी. म्हणजेच या महिन्यामध्ये धार्मिक तीर्थयात्रांनी तुमच्या कामाचा आरंभ होतोय. तेजस्वी अशा गुरुतत्वाची खऱ्या अर्थानं भेट होते. सर्व कसं मंगल आहे, अमंगलाचा नाश झालाय, अंधकार दूर झाला आयुष्यातनं, असा अनुभव महिन्याच्या आरंभीच तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. ज्या वेळेला सूर्यदेव दशमात जातील त्यावेळेला कर्माची गती वाढवताय, कर्माची सापेक्षता वाढवताय, कर्माचा विस्तार वाढवताय, सांगताय तू थांबू नकोस, तू चाल पुढं रे गड्या, तुला भीती कशाची, परवा ती कुणाची. सूर्यदेव आत्मा म्हटलेलं आहे त्यांना, जगत चक्षु म्हटलेलं आहे. अशा अर्थानं खऱ्या अर्थानं दृष्टी प्राप्त करून देणारा तेजाचा योग आहे. द्वितीय स्थान ज्याला धनाचं, वाणीचं, कुटुंबाचं, नेत्राचं स्थान म्हटलं जातं, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा सुद्धा 6 मे पासून त्या मेष राशीमध्ये विराजमान आहे. मग 14 मे पर्यंत इथे बुधादित्य योग आहेच आहे. आर्थिक खर्च होणार आहे. अध्यात्म, तीर्थक्षेत्रात दान, भोजन, याचबरोबर सहकार्य, मदत, संत कृपा प्राप्तीचे योग या महिन्यात तुम्ही घडवून आणले आहेत. देशांतर्गत प्रवास होत आहे कामाच्या निमित्तानं, कंपनीकडनं तुम्हाला पाठवलं जात आहे. तुमची बुद्धी, तुमचं स्किल बघून तुमच्यावरती जबाबदारी टाकली जाते. जबाबदारीचा खऱ्या अर्थानं सोनं तुम्हाला करून घेण्याचा योग आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह पराक्रमाचा अष्टम स्थानामध्ये उच्चीचा आहे. बघा, हे उपचय स्थान आहे. उपचय स्थानाचा मालक ज्या वेळेला हा अष्टमामध्ये जातो, कितीही प्रतिकूल परिस्थिती असेल तिला तो अनुकूल करतो. अचानक म्हणून स्त्रीकडनं धनलाभ, पत्नी असेल, आपली आई असेल, याचबरोबर कुटुंबातील आपली बहीण असेल, त्यांचे आर्थिक प्रश्न, जमीन जागेचे प्रश्न सोडवल्या कारणानं तुम्हीही त्या लाभाचे, अधिकाराचे प्राप्त करणारे योग्यतम अशी व्यक्ती असणार आहे. याचबरोबर चतुर्थ स्थान सुख, स्वामी मंगळ ग्रह हा व्ययात गेलेला आहे. या महिन्यामध्ये शक्यतो वास्तू घेणं टाळावं, या महिन्यामध्ये शक्यतो वाहन घेणं टाळावं, शेत जमीन घेणं टाळावं. फसवणूक होऊ शकते. चतुर्देश व्ययात गेलाय, खर्च प्रचंड होऊ शकतो. 1 रुपयाची वस्तू 100 रुपयाला मिळू शकते. गोड बोलून केसानं गळा कापला जाऊ शकतो. म्हणून एकदा नाही असंख्य वेळेला विचार करा आणि मग गुंतवणूक करा. चुकीची वस्तू आपल्याला मिळू शकते, फसवणूक आपली होऊ शकते. आईच्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागणार आहे. तिला शरीर पीडा जाणवते, तिला शारीरिक त्रास जाणवणार आहे. अशा सगळ्या गोष्टी घडण्याचा. पंचमेश गुरु एकादशात विराजमान झालेला आहे 14 मे या दिवशी. वृषभेतनं मिथुनेत गेलाय तो. मग पंचमस्थानाचा ग्रह गुरु ज्या वेळेला लाभस्थानामध्ये जातो त्यावेळेला तो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बुद्धिमत्ता देतो. नवे नवे शिक्षणात येणाऱ्या अडचणी अडथळे संपूर्णतः थांबवतो आणि इष्ट देवतेची खऱ्या अर्थानं कृपा प्राप्ती सुद्धा करून देत असतो. बऱ्याच जातकांचं शिक्षण परिपूर्ण होतं आणि त्यांना लागलीच नोकरीचा योग सुद्धा प्राप्त होतो. ज्या जातकांना संतती योग नाहीये, संततीमध्ये प्रचंड अडचणी अडथळे येऊन गेलेत, डॉक्टरी इलाज करून थकलो, आध्यात्मिक उपाय करून थकलो, त्या सगळ्या अडचणी थांबताय आणि संतती प्राप्तीचा मार्ग मोकळा होतोय. षष्ठ स्थानाला रोगाचं रिपुस्थान म्हटलेलं आहे, नोकरीचं स्थान म्हटलेलं आहे आणि या स्थानाचा स्वामी शनिग्रह नुकताच राशी परिवर्तन करून मीन राशीमध्ये गेला आहे, म्हणजे तुमच्या अष्टमात गेलेला आहे. मग षष्ठेश अष्टमात गेला म्हणजे तो शरीर पीडा घेऊन आलेला आहे, वाताचे विकार घेऊन आलेला आहे, हाडांचे विकार घेऊन आलेला आहे, पायांचे विकार घेऊन आलेला आहे, पाठीचे विकार घेऊन आलेला आहे. काळजी घ्यावी लागणार आहे प्रकृतीची. नुसतं काम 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 अजिबात नाही, आराम सुद्धा महत्वाचा आहे. हे सिंह राशीच्या लोकांना विसरून चालणार नाही आहे. याचबरोबर षष्ठेश ज्या वेळेला अष्टमामध्ये किंवा व्ययात जातो किंवा षष्टातच पडतो तिथे विपरीत नावाचा राजयोग तयार होतो. नोकरीमध्ये आर्थिक धनप्राप्ती लेट आहे, परंतु थेट 100% मिळण्याचा योग सुद्धा या पत्रिकेत आलेला आहे सिंह राशीच्या जातकांसाठी. तुमचं काम तुम्ही करत राहा, पाठीमागे वळून बघू नका. वरिष्ठांनी त्याची दखल घेतलेली आहे.
सप्तम स्थान, याला जाया भाव म्हटलंय, लाईफ पार्टनर, पती पत्नीच्या सौख्याचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी अष्टमात विराजमान आहे. मग सप्तमेश ज्यावेळेला अष्टमामध्ये विराजमान असतो त्यावेळेला विवाहामध्ये फसवणूक होण्याचा योग. स्थळ एकदा नाही, 10 वेळा नाही, 100 वेळा बघून घ्या, घाई करू नका. याचबरोबर आपल्या जोडीदाराला जर काही शरीर व्याधी पीडा जर असेल, चांगल्या डॉक्टरांचं घेतलेलं मार्गदर्शन कधीही लाभदायक ठरेल. याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे पार्टनरशिपमध्ये कुठलाही बिझनेस तुम्ही सिंह राशीच्या जातकांनी करायचा नाही, त्याच्यामध्ये फसवणूक होऊ शकते. अष्टमामध्ये शुक्र, राहू, शनी, नेपच्यून 4 ग्रह विराजमान झालेत. अष्टमामध्ये या स्थानाला मृत्यूस्थान, आयुष्याचं स्थान म्हटलंय. शुक्र ग्रह उच्चीचा झालेला आहे. अचानक म्हणून स्त्री तत्वाकडनं धनप्राप्ती तुम्हाला तो मिळून देणारा योग आहे, जीवनात पुढे नेणारा योग आहे, शेअर मार्केटमध्ये तुम्हाला फायदा करून देणारा योग आहे, लॉटरीमध्ये फायदा करून देणारा योग आहे. भाग्यस्थान, आध्यात्मिक गुरु प्राप्तीचा विचार इथनं होतो. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह व्ययात गेलेला आहे, त्यामुळे गुरूंच्या वचनांवरती विश्वास न ठेवल्यामुळे पतनाचं कारण ठरणारा योग. धनप्राप्ती येईल, प्रतिष्ठा येईल, परंतु गुरुचं कृपाचं जर छत्र आपल्यावरनं हरण झालं तर नक्की समजायचं आपण अधोगतीकडे चाललो. पैसा म्हणजे आनंद नाही आहे, प्रगती म्हणजे समाधान नाही आहे. चांगले विचार, चांगलं मार्गदर्शनही गरजेचं आहे, ते सोडून चालता येणार नाही. असत्याची कास धरू नका, हे या महिन्याचं ज्योतिष तुम्हाला सांगताय. दशमामध्ये रवी, बुध, हर्षल महिन्याच्या उत्तरार्धामध्ये विराजमान आहे आणि दशमेश शुक्र हाच तर अष्टमामध्ये उच्चीचा आहे. केलेल्या कर्माला असं वाटलं आता काही फळ मिळालंच नाही, सोडून दिलं आपण आणि विसरून गेलो आणि अचानक धनप्राप्ती योग आला. अचानक वरिष्ठांनी बोलवून घेतलं, मोठी जबाबदारी दिली, मोठं पद दिलं आणि आर्थिक पगार तुमचा वाढवून दिला. असा आनंद या महिन्यामध्ये तुम्ही घेणार आहात. एकादश स्थान, येथे मिथुन राशी आहे. स्वामी बुध ग्रह भाग्यातनं दशमात येतोय, लाभ होताय, स्वकष्टाने होताय, स्वकर्तृत्वाने होताय, कोणाकडे मागण्याची गरज नाहीये, हात पसरवण्याची गरज नाहीये, स्वतः स्वतःच उभं केलंय विश्व.
एकादशामध्ये गुरु महाराज विराजमान आहेत. नुकतेच 14 मेला त्यांचं लाभात आगमन झालंय. सिंह राशीच्या जातकांसाठी एकादश स्थानातनं गुरु महाराजांचा लाभ म्हणजे अगदी जे मनात यावं त्या सगळ्या गोष्टींचा सहजतेनं लाभ व्हावा. फक्त पाय जमिनीवर ठेवा, ज्येष्ठांचा श्रेष्ठांचा आदर करा, हे विसरून चालता कामा नये. व्ययामध्ये कर्करास आहे, मंगळ ग्रह विराजमान झालेला आहे, त्यामुळे अति अट्टहास नको, कुणाच्या कोर्टाच्या केसेसच्या याच्यामध्ये पडणं नको, कुणाच्या भांडणात पडणं नको, कुणाकडनं कर्ज घेणं नको. हिंस्र पशुपक्ष्यांपासून स्वतःला जपलेलं पण कधीही चांगलं अट्टहास करू नका. सिंह राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 2 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी निळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची? 5 तारीख आणि 6 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगले कामं आपल्याला नाही करायचे? 17 तारीख, 18 तारीख, 19 तारीख, 20 तारीख आणि 21 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा जप करा. मंत्र आहे ओम उपेंद्राय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.